धुक्यात जसे चांदणे, मुक्याने तसे बोलणे. तू ना खुणावती का खुणा माझे मना आले हसू, प्रेमात फसणे नाही रे. धुक्यात जसे चांदणे, मुक्याने तसे बोलणे. तू सांग ना खुणावती का खुणा माझे मना आले हसू, प्रेमात फसणे नाही रे.
तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि खतरनाक अशा टॉप लेवलच्या व्हिडिओ एडिटमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे काय टॉप लेवल एडिट केलेला आहे आपण, तर काही विषय नाही, कसा एडिट करायचा आहे काय नाही ते सगळे एकदम डिटेल टॉप लेवलमध्ये मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही कुठेही नाही व्हिडिओ स्किप करता शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण या व्हिडिओचं जे काय ऑल मटेरियल आहे त्या मटेरियलला मी एक पासवर्ड दिलेला आहे. ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि व्हिडिओ जराशी जरी तुम्हाला आपला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून टाका. कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आता तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवल व्हिडिओ एडिट या चॅनलवर डेली शिकवत असते. सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय alight motion आहे ते जर तुमच्याकडे नसेल तर टेलिग्रामला आपण दिलेलं आहे, टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर सर्वात आधी अलाइट मोशनला ओपन करायचं आहे, जे काय बीटमार्क आणि शेकीपेट आहे ते प्रिसेटच्या लिंक डायरेक्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून इम्पोर्ट मारायचे आहे. तर सर्वात आधी जे काय बीटमार्क आहे ते अशा प्रकारे आपल्याला ओपन करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, प्लगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. ज्या फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे ते कोणते पण फोटो आपल्याला इथून ॲड करू शकता तुम्ही. तर मी डेमोसाठी वापरत आहे, तुम्ही तुमचे किंवा तुमच्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे कोणाचे पण व्हिडिओ फोटो तुम्ही ते ॲड करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, अशा प्रकारे फोटो पटापट आपण इथून काय ते ॲड करून घेऊ. त्यातले काय 2-4 आहेत ते, तर चारही फोटो इथले ॲड करून घेऊ. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो मी काय विषय करायचा आहे. फक्त व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे, काही विषय नाही, एकदम डिटेल टॉप लेवलमध्ये सांगत असते तुमचा भाऊ हर व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे इथले आपण 4 फोटो ॲड करून घेतले का. आता इथले 4 फोटो ॲड झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, काय करायचं आहे, हे सर्वात आधी फोटो काय करतो आपण बॅकग्राऊंडला घेऊन यायचे आहे अशा प्रकारे, कारण आपल्याला नंतर पुढे अडचण येणार नाही या फोटोची. तर अशा प्रकारे बॅकग्राऊंडला हे फोटो आपण चारही घेऊन येऊ. जशा प्रकारे मी करत आहे स्टेप बाय स्टेप तशा प्रकारे तुम्ही पण स्टेप करायचे आहेत, कुठेही नाही स्किप करता. तर त्यानंतर काय करायचं आपल्याला 2 पॉईंटच्या बीटला यायचं आहे, प्लगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. जे काय फोटोचे रिमूव्ह केलेले फोटो तुम्ही 2 घ्यायचे आहेत आणि इथून काय करायचं आहे, दोन्ही फोटो ॲड करून घ्यायचे आहेत आणि या ग्रुपच्या खालती घेऊन यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता मी जशा प्रकारे करत आहे तशा प्रकारे. त्यानंतर इथून एक झालेला आहे, तर आता आपण दुसरा पण फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ॲड करून घेतल्यानंतर आता तुम्हाला जर फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येत नसेल तर मी सांगतो तुम्हाला, काही विषय नाही.
तर तुम्हाला मी एक ॲप देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते काय करायचं आहे तुम्हाला, त्याच्यातून आपल्याला फोटो जर रिमूव्ह करायचा आहे तर ह्या ॲपची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इझिली प्रकारे देऊन टाकील, काही विषय नाही. तर इथून सर्वात हे ॲप ओपन करा, मग तुम्हाला जर कळत नसेल तर हे सगळं कट करून घ्या. इथून रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे. जे काय तुमचे फोटो आहेत ते कोणत्या पण आपण इथून फोटो तुम्हाला एक करून दाखवतो तुम्ही, काही विषय नाही. समजा आपण डेमोसाठी कोणता फोटो घेऊ, तर डेमोसाठी आपण हा फोटो घेऊ. तर हा फोटो आपण आता की इथे सिलेक्ट केल्यानंतर थोडंसं वेट करायचं आहे, काही विषय नाही. इथून या फोटोचा आपण मध्ये फुल HDमध्ये बॅकग्राऊंड रिमूव्ह होऊन जाईल, काही कुठेही फोटो आपला फाटणार नाही. तसेच तसा फोटो HDमध्ये रिमूव्ह आपल्याला हे वेबसाईट करून देत असते. त्यामुळे तुम्ही हे लिंक देईल मी, हे ॲप तुम्ही इन्स्टॉल करून घेऊ शकता. फोटो जर रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला पुढे पण कामी येऊ शकते. तर बघू शकता अशा प्रकारे हे झाल्यानंतर काय करायचं आहे, इथं वरती एक बाण दिसून जाईल, त्या बाणावरती क्लिक करायचं आहे, नंतर खालती सेववरती क्लिक करून टाकायचं आहे. तर आता हे व्हिडिओ आपला इथे बघू शकता सेव्ह झालेला आहे फोटो. तर अशा प्रकारे जे काय आहे ते फोटो इथून तुम्ही करून घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बरोबर 8 पॉईंटच्या बीटला यायचं आहे. थोडंसं मी असं बारीक करतो, तुम्हाला डिटेलमध्ये समजेल. तर बरोबर 8.8च्या बीटला यायचं आहे, प्लसच्या निशाणीवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुम्ही कोणतेही पण आता जे काय फोटो ॲड केले त्याच मॉडेलचे फोटो इथून ॲड करायचे. पुढच्या बीटला जायचं आहे, याचा एक्स्ट्रा पार्ट जे काय होता इथून कट मारायचं आहे. जे काय ते ग्रुप दिसेल त्या ग्रुपच्या खालती अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. त्यानंतर इथून काय आपण इथं पण फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. हे काय ग्रुप आहे, या ग्रुपच्या खालती अशा प्रकारे लावून घ्यायचे आहेत. जशा प्रकारे स्टेप बाय मी करत आहे भावना, तशा प्रकारे तुम्ही पण स्टेप फॉलो करत राहा, काय विषय नाही. तर अशा प्रकारे तुम्ही या लेअरच्या खालती ग्रुपच्या खालती घेऊन यायचे आहे. आणि त्यानंतर इथं पण दोन फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. तर याला पण आपण थ्री लाईनवर क्लिक करून फुल कामसिंग एरिया करून घेऊ, काही विषय नाही. याला पण आपण फुल कामसिंग एरिया करून घेऊ. तर बघू शकता अशा प्रकारे जे काय आपण इथे पण फोटो ॲड करून घेतलेले आहेत. आता तिथून पुढे काय करायचं आहे, डबल जसे आपण याचा स्टेप फॉलो केली होती तेच स्टेप इथून पण आपल्याला फॉलो करायचे आहे. तर अशा प्रकारे कोणता पण फोटो सिलेक्ट करायचा आहे, वरती लाईन क्लिक करून फुल कामसिंग एरिया करायचा आहे, पुढच्या बीटला जायचं आहे, इथपर्यंत या फोटोची लेअर वाढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, या लेअरच्या खालती घेऊन यायचं आहे. ग्रुप आणि एक लेअर आहे, त्या लेअरच्या खालती अशा प्रकारे फोटो आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो ॲड करायचा आहे. वर थ्री लाईन क्लिक करून फुल कामसिंग एरिया करून खालती या ग्रुप आणि जे काही लेअर आहे त्याच्या खालती अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता आपण जे काही ॲड करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण ॲड करून घ्यायचे आहे. पुढच्या बीटला येऊन याला पण वाढून घेऊन फुल कामसिंग एरिया करून पुढचा पण फोटो ॲड करून पुढच्या बीटला वाढून घेऊन याचे पण थ्री लाईन क्लिक करून फुल कामसिंग एरिया करून घ्यायचा आहे आणि या फोटोला अशा प्रकारे खालती लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता अशा प्रकारे जे काय आपलं अर्धं काम झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, शेकी बीटचा वापर करायचा आहे. त्यासाठी आता आपल्याला काय करावं लागेल, इथून बॅक यावं लागेल. जे काय मी शेकी बीट देईल ते ओपन करावं लागेल तुम्हाला.
आणि जे काय पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे, त्यासाठी त्या फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे, तर इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, एकदम स्टार्टिंगचे जे काय 4 फोटो आहेत ते चारही फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर हा पहिला झालेला आहे आणि हा दुसरा आणि हा आपला तिसरा फोटो राहील आणि हा चौथा फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे, जशा प्रकारे आपण आधीचा इफेक्ट कॉपी केला त्याचप्रमाणे. त्यानंतर डबल बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, आता हे 4 फोटो संपल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बरोबर 2 पॉईंटच्या बीटला यायचं आहे. इथून जे काय बॅकग्राऊंड रिमूव्ह करलेली जे काय आता आपण इथून 2 फोटो ॲड केले होते त्या दोन्ही फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हा थांबा थोडंसं याला साईडला ठेवून देऊ. हा पहिला झालेला आहे. तर अशाच प्रकारे जे काही दुसरा आहे त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे. तर आता हा पेस्ट झाल्यानंतर काय करायचं आहे, इथून डबल एकदा बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता जे काय तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करायचा आहे. डबल त्या फोटोवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घेऊन इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता हे ग्रुप संपल्यानंतर इथून फुल काम एरियामध्ये आपण फोटो ॲड केले होते म्हणजे 8.8च्या बीटपासून, तर इथून पण पुढे आपल्याला फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर 1 2 3, तर मी सांगतो तुम्हाला काही विषय नाही. तर हा तर तीनच फोटोला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. एक झालेला आहे, दुसरा झालेला आहे आणि हा तिसरा झालेला आहे. म्हणजे 8.8च्या बीटचे जे काय पुढचे 3 फोटो आहेत तर त्याचे तिन्ही पण फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर इथून आपल्याला काय करायचं आहे, डबल एकदा बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आणि जे काय चौथ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून कॉपी करायचा आहे. चौथ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर डबल एकदा इथून बॅक येऊन बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता डबल बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला डबल पुढे जायचं आहे. पुढे म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, मी जिथं सांगेल तुम्हाला तशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचं आहे. बरोबर आपल्याला काय करायचं आहे, 13.14च्या बीटला यायचं आहे आणि जे काय याच्या पुढचे 2 फोटो आहेत त्या दोन्ही पण फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण फोटोला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, जे काय शेवटचा फोटोचा इफेक्ट राहिलेला आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे. शेवटचा फोटोचा इफेक्ट कॉपी झाल्यानंतर डबल बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आपल्याला 14 पॉईंटच्या बीटला जायचं आहे आपल्याला बरोबर 14.15च्या बीटला आणि जे काय याच्या पुढचे जे काय बाकीचे फोटो राहिलेले आहेत आपल्याला आता शेवटपर्यंत हा इफेक्ट आपल्याला अप्लाय मारून घ्यायचा आहे. तर आता अशा प्रकारे मी जशा प्रकारे करता आहे त्याच्या मित्रांनो तशा प्रकारे तुम्ही पण करून घ्यायचे आहे. 14.15च्या बीटपासून जे काय आता शेवटचे फोटो आहेत तिथून ते जे सर्व फोटोला आपण हा इफेक्ट अप्लाय मारून घ्यायचा आहे. तर आता हा अप्लाय झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, एक काम राहिलेलं आहे आपलं, त्यासाठी काय करायचं आहे, इथे इथे यायचं आहे आपल्याला बरोबर काय करायचं आहे, बरोबर आपला 2 पॉईंटच्या बीटला यायचं आहे आणि जे काय इथं खालती ग्रुप 1वरती क्लिक करायचं आहे आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथून तुम्हाला जे काय 4 ग्रुप दिसतील, आता चारही पण ग्रुप आपल्याला एका एकाने एडिट करायचे आहे. तर सर्वात आधी काय करतो मी, सगळं जे पहिला खूप ग्रुप आहे त्यावरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथून डबल प्लग चान्स क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून जे काय तुमची मॉडेल असेल ती मॉडेल इथून ॲड करून घ्यायचं आहे फोटो. आणि जे काही इथं बॅकग्राऊंडला जे काय PNG मी ॲड केली होती ते डिलीट मारून शेवटपर्यंत याच्या या लेअरच्या आणि शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आणि याला काय करायचं, मुळाटाशी जायचं जाऊन अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जे काय आहे ते तुम्ही सगळे काही इथले ग्रुप आहे ते एडिट करून घ्यायचे आहे. जे काय खालची लेअर आहे ती डिलीट मारून घ्यायची आहे सर्वात आधी. तर काही विषय नाही. सर्वात आधी जे काय खालची लेअर आहे ते डिलीट केल्यानंतर जे काय तुमचा फोटो आहे ते ॲड करायचा आहे आणि याला काय करायचं आहे, वर दाबून धरायचं आहे, जे या लेअरच्या खालती घेऊन यायचं आहे. म्हणून टाची जायचं जाऊन याला ॲडजस्ट अशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जे काय 2 ग्रुप झालेले आहे आपले एडिट, जशा प्रकारे मी करत आहे भावना तशा प्रकारे तुम्ही पण एडिट करून घ्यायचे आहेत. एकदम इझी सोपा आहे व्हिडिओ, फक्त स्किप न करता शेवटपर्यंत बघला तर तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप समजून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही एडिट करून घ्यायचे आहे सर्व ग्रुप. जे काय आता आपला लास्ट ग्रुप राहिला आहे हे पण तुम्हाला एडिट करून दाखवलंच मी, काही विषय नाही. अशा प्रकारे तो पण तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घेऊ शकता, जे काय तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे ते. तर बघू शकता आता अशा प्रकारे जे काय आपले सगळे ग्रुप एडिट झालेले आहेत. तर याला काय करतो मी थोडंसं ॲडजस्ट पण करून घेतो, काही विषय नाही. तर बघू शकता अशा प्रकारे आता आपला ग्रुप एडिट झालेला आहे. तर त्यानंतर काय करायचं, या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, डबल एकदा प्लग चॅनल क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक मी तुम्हाला बॉर्डर देईल, ते बॉर्डर ॲड करायचे आहे, ब्लेंडिंग त्याच्यात जायचं आहे, लायटिंग त्याच्यात द्यायचं आहे, स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काय बॉर्डर आहे ते शेवटपर्यंत वाढून घ्यायचे आहे. तर त्यानंतर आता जे काय आपला आजचा व्हिडिओ आहे ते बनवून रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, सेटिंगच्या बाजूला अशी येतं शेअरचं ऑप्शन दिसून जाईल, तर त्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे एकदा आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला मग नक्की कमेंटमध्ये सांगून जा. भेटतो एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अशा प्रकारे टॉप लेवल एडिटिंग आपल्या चॅनलवरची बघत राहा आणि एडिटिंग करायला शिका. तर मग भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.